मैं संतोष के गणपति में गया था.
हो, गणपती पण आहे.
नाही नाही, लाडकी बहीण नाही, मॅडम, मी पाया पडायला पाहिजे, तुम्ही कुठे एक मिनिट लावला.
बाबा नमस्कार. तुम्ही मोठे भाऊ ना आमचे.
गॅरंटी म्हणजे आता तुम्ही बहिणींनी आम्हाला परत बसवलं तर आम्ही देणार आणि नसलं तर मग कुठं देणार आहोत?
नक्की नक्की. आणि ही खूप सुविधा
मला याचा अनुभव आला. मुरबाडला एक उसले म्हणून गाव आहे, अं, तिथं एका का- रक्षाबंधनला जाताना सकाळी सकाळी नवऱ्याच्या जवळ पैसे मागतात ना, की मला जायचंय, मला पाचशे द्या, हजार द्या.
हा हा
आमचं असं साहेबांनी हे केलंय, मुख्यमंत्री साहेबांनी
अशी भय असा भाऊ असला म्हणजे
हेच होतं की ज्या बहिणी ठीक आहे, म्हणजे तुमच्यासारखं ठीक आहे, श्रीमंत आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही,
नाही, पण भाऊ समोर बहीण ही गरीबच असणार.
पण हा पण ज्या बहिणीला खरोखरच आवश्यकता आहे तर तिला जर तिच्या खात्यामध्ये कमीत कमी पंधराशे महिन्याला गेले तर सारखं ते म्हणजे सकाळी सकाळी थोड्या गोष्टीवरनं भांडणं होतात ना नवरा बायकोंची, शंभर दे दोनशे दे, तर कमीत कमी ती तरी वाचते. बरोबर आहे ना? आता थोडंफार तुम्हाला त्याचा अनुभव आला असेल. साहेबांनी हे सांगितलं की बाबा जाऊन आपल्या बहिणीला भेटा, तर आपण जे त्यांना काय देतो ते बरोबर येतंय का काय. या ना तुम्ही इकडे सर्वजण या इकडे, छोट्या छोट्या पन्नास द्या, शंभर द्या, भाजीला द्या, याला द्या, काय गरज नाही ना. की तुम्ही जाऊन बहिणीची भेट घ्या आणि आपली बहीण खुश आहे का बघा, असं आहे. त्यासाठी हॅलो,
वो सीखना पड़ेगा.
हाँ नहीं, हिंदी मराठी वगैरह आते, गुजराती समझ में आते हैं, हिंदी नहीं. मुख्यमंत्री साहब की मतलब हमारे भी, क्योंकि हम भी उस अ, इसमें एम एल ए और इसके. आपने बोला बाबा बहन के पास जाओ, उनको कुछ तकलीफ है क्या, उनका पैसा उनके मिस्टर देते हैं, पंद्रह सौ रुपये आते हैं.
आतमध्ये अजून आतमध्ये.
साहब ने अ, ये सोच के ये ऐसा आ गया बाबा जो बहन रहती है समझो, तो हर बार पैसा जरूरत पड़ती है ना, सुबह से लेके अ, रात की बात है. सामने बोला था हर बहन के पास. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की अ, प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः अ, लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत अ, जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अ, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे अडीचशे अ, कोटीच्या वर आहेत आणि अजून सप्टेंबर तीस सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी अ, अ, साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून अ, आमदार असतील, खासदार असतील, अ, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायची, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी अ, आज मी इथे अ, आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतोय. साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी अ, ज्या बहिणींना भेटत आहे तर सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि हीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो.
काय अनुभव आहे? म्हणजे आतापर्यंत तुम्ही अनेक अ, लाभार्थ्यांना भेटला, काय अनुभव?
नाही, लाभार्थ्यांना ब- जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. अ, एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना अ, हे आहे, म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण अ, प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात अ, पसरणं आणि शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते व- घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या अ, बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, अ, त्यांच्या हातामध्ये अ, महिन्याला दीडशे रुपये पडतात. अ, चालू खर्च जो असतो अ, पाच रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत, तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात अ, तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे अ, माझ्याशी एवढं हे एकदम एक्साइट झाल्या होत्या आणि अ, त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.